अ, नमस्कार, मी अशोक मुरुमकर. कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. या गटात अ, निकालाच्या आधीच येथे बॅनर देखील विजयाचे लागले होते आणि अगदी तसाच निकाल या ठिकाणी लागलेला आहे. कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये अ, बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांच्या पत्नी वनिता गुळवे या आठ हजार सात सत्तर मत मताधिक्य घेऊन त्या विजयी झालेल्या आहेत. त्यांना एकूण मतं मिळालेली आहेत तेरा हजार दोनशे सोळा आणि त्यात पोस्टल चौदा मतं आहेत. याशिवाय त्यांच्या विरोधात जे अ, निवडणुकीत होते ते म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट नितीन राजे भोसले यांच्या पत्नी योगिनी राजे भोसले अ, त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यांना आठ हजार तीनशे शेहेचाळीस अधिक पंधरा मतं मिळालेली आहेत. यामध्ये पंधरा मतं जी आहेत ती पोस्टल मतं आहेत. आठ हजार तीनशे शेहेचाळीस मतं आहेत ती म्हणजे ई व्ही एमची मतं आहेत. या गटात ॲडव्होकेट अजित विघ्ने हे देखील विजयी झालेले आहेत. अ, त्यांना सहा हजार तीनशे छप्पन्न मतं मिळालेली आहेत. त्यांना दोन हजार चारशे एक्कावन्न मतांचा लीड आहे. तर अ, या कोर अ, कोर्टी अ, गणातून जे उमेदवार होते ते म्हणजे अ, झाकणे झाकणे यांना पाच हजार अ, तीनशे एकोणपन्नास मतं मिळालेली आहेत. अठरा अठराशे अ, मताधिक्य घेऊन ते कोर्टी गणातून विजयी झालेले आहेत. विघ्ने हे केन अ, केतूर गणातून विजयी झालेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर अ, माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक म्हणून गुळवे यांची ओळख होती. घड्याळ या चिन्हावरती ते निवडणूक रिंगणात होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सविता देवी राजे भोसले यांनी त्यां अ, ऐनवेळी माघार घेऊन अ, मोहिते पाटील समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी गुळवे यांना पाठिंबा दिलेला होता. या ठिकाणी जिंती ही जी गाव आहे त्यामध्ये अ, सविता देवी राजे भोसले यांचं गाव आहे. त्या गावात मात्र अ, योगिनी राजे भोसले यांना एकशे सत्तर मतांची आघाडी असल्याचं दिसत आहे. भगतवाडी, अ, कावळवाडी या गावात देखील अ, मतांची आकडेवारी काय आहे हे पाहावं लागणार आहे. मात्र या ग- गटात माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांची गुळवे यांच्या विजयात खूप मोठा वाटा असल्याचं दिसत आहे. कारण कात्रज जे गाव आहे तिथे अ, माजी आमदार अ, जयवंतरावजी जगताप यांचं प्राबल्य आहे आणि तिथे अ, मताधिक्य देखील गुळवे यांना मिळाले असल्याचं दिसत आहे. एकूणच जर पाहिलं तर गुळवे आणि राजे भोसले यांची देखील या विजयात मदत झाली असल्याचं चित्र आहे. गुळवे विजयी झालेले आहेत, राजे भोसले यांचा पराभव झालेला आहे.